थोर स्वातंत्र्य सेनानी, मराठवाड्याचा अभिमान पंढरीनाथ नाना बारकुल या स्वातंत्र्य सैनिकाचा कार्यगौरव पोवाडा सादर करत आहे शिवशाहीर बंडू खराटे आणि संच. ओम नमो श्री जगदंबे, ओम नमो श्री जगदंबे, नमन तुझ अंबे करुण प्रारंभे, डपावर थाप तुंतुण्याचा, डपावर थाप तुंतुण्याचा, शाहीर हा महाराष्ट्राचा प्राण, शाहीर हा महाराष्ट्राचा प्राण, पंढरीना नाच गातो गुणगान जी जी जी, पंढरीना नाच गातो गुणगान जी जी जी, स्वातंत्र्य सैनिकाचे गुणगान जी जी जी, आदि नमन साधू संताला, तुकारामाला, ज्ञानेश्वराला, एकनाथाला एकनाथाला एकनाथाला, येरमाळ्याच्या येडेश्वरीला, येरमाळ्याच्या येडेश्वरीला, तेरणेच्या गोरोबा काकाला, तेरणेच्या गोरोबा काकाला, संताच्या महाराष्ट्राला महाराष्ट्राला जिरहा जी जी महाराष्ट्राला जिरहा जी जी महाराष्ट्राला जिरहा जी जी. आदि मुजरा वीर शिवबाला, शंभू राजाला, आई जिजाऊला आई जिजाऊला आई जिजाऊला, फुले शाहू आंबेडकराला, फुले शाहू आंबेडकराला, लोकशाहीर अण्णा भाऊला, लोकशाहीर अण्णा भाऊला, शाहीर अमर शेख यांना, शाहीर अमर शेख यांना, ज्ञानदेव मोहेकर गुरुजीला रजी जी जी, ज्ञानदेव मोहेकर गुरुजीला रजी जी जी, ज्ञानदेव मोहेकर गुरुजीला रजी जी जी. मराठवाड्याचे स्वातंत्र्य सैनिक, गातो त्यांचे मी गुणगान, गातो त्यांचे गुण गुणगान, पंढरी नाना आमची शान, मराठवाड्याचा अभिमान, मराठवाड्याचा अभिमान. संघर्षाच तयाचे जीन, संघर्षाचे तयाचे जीन, गातो नानाचे गुणगान, गातो गुणगान जिरहा जी जी, गातो गुणगान जिरहा जी जी, गातो गुणगान जिरहा जी जी. स्वातंत्र्य सैनिक कुठे जन्मला सांगतो तुम्हाला, ठेवा ध्यानाला, धाराशिव जिल्हा कळंब तालुक्याला, येरमाळा पुण्यनगरीला. आनंद झाला आई वडिलांना, बापूराव धन्य पित्याला, रुक्मिणी बाई मातेला, पोटी हिरा असा जन्मला, पोटी हिरा असा जन्मला. पंढरीनाथ ठेवलं नावाला, ठेवलं नावाला जिरहा जी जी, ठेवलं नावाला जिरहा जी जी, ठेवलं नावाला जिरहा जी जी. येरमाळा नगरीमध्ये वडील बाबूराव आणि आई रुक्मिणी जिजा यांच्या पोटी हा रत्न जन्माला आला. आपल्या बाळाचं नाव पंढरीनाथ ठेवलं आणि पंढरीनाथाचं शिक्षण चौथीपर्यंत गावातील मराठी आणि मोडीतून झालं. आपलं शिक्षण घेऊन हा देश एक चळवळीत होता. मराठवाडा निजामाच्या तावडीत होता. निजाम शेतकऱ्यांना छळत होते, गुराढोरांना ओढत होते, पिकाची नासाडी करत होते आणि प्रजेला सळत होते. म्हणून अनेक स्वातंत्र्य सैनिक सज्ज लढायाला, अनेक स्वातंत्र्य सैनिक सज्ज लढायाला, चला आपण मुक्त करूया मराठवाड्याला. जे जे रजी राजी, जे जे रजी राजी, चला आपण मुक्त करूया मराठवाड्याला. जे जे रजी राजी, जे जे रजी राजी. पंढरीनाथ झुंजार, पंढरीनाथ झुंजार, गरीबाचा घेऊन कैवार, नाना आमचे झाले हो थोर. निजामाला केलं जार जार, निजामाला केलं जार जार, असा स्वातंत्र्य सैनिक मान, यरमाळा नगरीचं भूषण. दया मुजरा करतो शाहीर, करतो शाहीर जिरा जी जी, करतो शाहीर जिरा जी जी, करतो शाहीर जिरा जी जी. गोरगरीबाच्या रक्षणा जन्म त्यांचा झाला, गोरगरीबाच्या रक्षणा जन्म त्यांचा झाला. रुक्मिणीबाई मुजरा माझा तुमच्या चरणाला, रुक्मिणीबाई मुजरा माझा तुमच्या चरणाला. अशा वाघाला जन्म दिला अभिमान मजला, मुजरा माझा अर्पण करतो रुक्मिणी मातेला, मुजरा माझा अर्पण करतो रुक्मिणी मातेला. आणि पंढरीनाथाचा विवाह झाला. मथुराबाई ही त्यांची पत्नी, त्यांना खूप साथ दिली, संकटामध्ये बळ दिलं आणि आपल्या पतीच्या पाठीमागं ही माऊली ठामपणे उभी राहिली. त्यांची मुलं भाऊसाहेब, आबासाहेब आणि मुलगी प्रभावती ही त्यांना मुलं. आपला सुखी संसार, परंतु रजाकाराच्या तावडीतून या मराठवाड्याला मुक्त करण्यासाठी रातोरात कष्ट घ्यायचं त्यांनी ठरवलं. क्रांतिसिंह नाना पाटील यांनी संदेश दिला होता आणि काही निवडक कार्यकर्ते पाठवले होते, कारण त्यांना हत्याराचं बंदूक चालवायचं प्रशिक्षण घ्यायचं होतं, ते प्रशिक्षण नानाने घेतलेलं आहे. क्रांतीवीर देशाचा मान, महाराष्ट्राची ही शान, मराठवाड्याचा अभिमान, येरमाळी नगरीचं भूषण, वंदवितो त्यांच्या चरणाला, वंदवितो त्यांच्या चरणाला, पंढरी नाना बारकुल यांना जी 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 गातो मी त्यांच्या कार्याला र जी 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 गातो मी त्यांच्या कार्याला र जी जी जी. हैदराबाद मुक्ती संग्रामामध्ये आणि संयुक्त महाराष्ट्राच्या लढ्यामध्ये खरं योगदान आपल्या कार्यातून पंढरी नानांनी दाखवून दिलेलं आहे. येरमाळा ही निजामकाळी नाका असल्यामुळं गावात निजामाची मोठे प्रशासकीय यंत्रणा कार्यरत होती. गोरगरिबांच्या रक्षणासाठी नाना त्यांनी लढण्याचा विडाच उचलला. अन्यायाविरुद्ध वाचा फोडली सांगतो शाहीर, स्वातंत्र्य सैनिकाचे गातो गुणगान, स्वातंत्र्य सैनिकाचे गातो गुणगान. बार्शी तालुक्यातील पानगाव काजळा ॲडव्होकेट नरसिंगराव देशमुख, ज्ञानोबा तात्या पाटील, विश्वनाथराव पाटील, भाई उद्धवराव पाटील, आमदार अच्युतराव कवडे, मनोहर हिवरे यांच्या सोबत क्रांतिसिंह नाना पाटील यांनी पाठवलेल्या प्रशिक्षणार्थीकडून यांनी प्रशिक्षण घेतलं, हत्यारं कशी चालवायचे शिक्षण घेतलं. सळो की कळो केलं निजामाला, सळो की पळो केलं निजामाला, लढले स्वातंत्र्य सैनिक समयाला, मुक्त करण्या मराठवाड्याला, मराठवाड्याला जी जी मराठवाड्याला जी जी मराठवाड्याला जी जी. दोन वर्षे भूमिगत नानाने राहूना, नानाने राहूना, मराठवाड्याच्या मुक्ती संग्रामात दिलं योगदान. जे जे राजी राजी जे जे राजी राजी. येरमाळ्याचे रंगनाथ कांबळे यांनी नानाला येरमाळ्यातील माहिती पोहोचवण्यासाठी गुप्त पद्धतीनं सहकार्य केलं आणि चळवळीमध्ये एक सहभाग नोंदवला. धन्य धन्य कार्यत याचे आमच्या नानाचे भूषण आशय येरमाळ्याचे, भूषण आशय येरमाळ्याचे, नाना हे अभिमान आमचे रजी जी जी, नाना हे अभिमान आमचे रजी जी जी, नाना हे अभिमान आमचे रजी जी जी. सतरा सप्टेंबरला निजामाच्या तावडीतून मराठवाडा मुक्त झाला आणि मराठवाडा मुक्त झाल्यानंतर लोकशाही पद्धतीनं नानाला येरमाळा नगरीचे सरपंच केले. एक वेळेस नाना निवडून आले आणि गोरगरिबांची कामं केली, गोरगरिबांना आधार दिला, म्हणून नाना पंचवीस वर्षे गावाचे सरपंच राहिले. त्याच वेळेस शिक्षण महर्षी ज्ञानदेव मोहेकर गुरुजी नानाला भेटण्यासाठी येरमाळ्यात गेले. कुणी पाठवलं तर आमदार कवडे साहेबांनी पाठवलं. हा निरोप दिला आणि सांगितलं, मी शिक्षण घेतलं, मी कुठेही नोकरी करू शकतो, परंतु नाना आपण ज्ञानदानाचं काम करू, आपल्या गावात आपण शाळा काढू आणि गावामध्ये ज्ञानयोग आणि ज्ञान विद्यालय या नावानं त्यांनी शाळेला सुरुवात केलेली आहे. नानाचं कार्य हे मान, नानाचे कार्य हे मान, घ्यावा ऐकून बहुजनाची शिकवण्यास पोर, बहुजनाची शिकविण्यास पोर, केला नानाने विचार जी जी जी, केला ना नाने विचार जी जी जी, केला ना नाने विचार जी जी जी. सात मोहेकर गुरुजींना, सात मोहेकर गुरुजींना गावामध्ये काढून शाळेला, गावामध्ये काढून शाळेला, संघर्षाच्या जगून जी न्याला, संघर्षाच्या जगून जी न्याला. काही निवडक माणसाने या शाळेला विरोध केला. धर्मशाळेत भरणाऱ्या शाळावर बंदी आणली. पुन्हा ही शाळा आज एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी हलवली आणि प्रत्येक वेळेस नानांनी मोहेकर गुरुजींना साथ दिली. आपल्या स्वतःच्या मालकीतील काही जमीन दान देऊन हे वसतिगृह आणि ज्ञानयोग विद्यालय मोठ्या जोमानं सुरू केलं. या ज्ञानयोग विद्यालयामधून आज हजारो विद्यार्थी, हजारो अधिकारी घडवण्याचं काम आज मोहेकर गुरुजी आणि नानामुळं झालेलं आहे. हा स्वतंत्र सैनिक मान आम्हा अभिमान, सांगतो शाहीर गातो मी नानाच गुणगान, गातो मी नानाच गुणगान. स्वतंत्र सैनिक देशाचे मान, स्वतंत्र सैनिक देशाचे मान, गातो मी शाहिरी गुणगान जी जी जी, गातो मी शाहिरी गुणगान जी जी जी. जे जे लढले स्वातंत्र्याला मुजरा तयाला, येरमाळ्याच्या ढाण्या वाघाला मुजरा शाहिराचा. गरीब मुस्लिम समाजाचा आदर त्यांनी केला, मराठवाड्याची ऐका गातो शाहिरी गाथा, मराठवाड्याची ऐका गातो शाहिरी गाथा. शाहिरान साध चढविला, पूर्ण चढवून शाहिरीचा झाला धाराशिव जिल्हा कळंब तालुक्याला, मुक्कामी भोगजी गावाला चढवून शाहिरीचा झाला.
शाहिरे खराटे गातो पवाड्याला, गातो पवाड्याला जिरहा जी जी, गातो पवाड्याला जिरहा जी
जी, गातो पवाड्याला जिरहा जी जी.